क विभाग आपल्यासमोर सादर करीत आहेत मोगलीची गोष्ट. मध्य प्रदेशातील वैनगंगेच्या खोऱ्यात घडलेली ही कथा आहे. वैनगंगा नदीच्या खोऱ्यात काही आदिवासींची जमात आपल्या झोपड्यात आनंदाने राहत होती. जंगलातील मध, डिंक, लाकूडफाटा, कंदमुळे गोळा करून ते जगत असत. अधूनमधून जंगली प्राण्यांची शिकार करून मेजवानीसाठी अन्न मिळवणे हा त्यांचा छंद असे. रात्रीच्या वेळी आनंद निर्मिती व जंगली प्राण्यांपासून संरक्षण व्हावे म्हणून ते झोपड्यांच्या मध्यावर शेकोटी पेटवत असत. शेकोटीभोवती करमणुकीत कार्यक्रम करून ते दिवसभराचा शीण घालवत असत. असा त्यांचा नित्यक्रम असे. जंगलात चोरांची भीती नसल्याने ते झोपड्यांचे दरवाजे सताड उघडे ठेवत असत. एके दिवशी जंगलातील एक वाघ म्हणजे शेरखान माणसांच्या वस्तीभोवती आला. त्याला समोरच्या झोपडीत एक लहान मूल दिसले. तो त्या लहान मुलाला आपल्या जबड्यात धरून बाहेर आला. रात्रीच्या आवाजामुळे शेकोटी शांत दिसत होती. परतलेल्या शेरखानाचा पाय शेकोटीवर पडला. पाय भाजल्यामुळे डरकाळ्या फोडत तो जंगलाकडे धावत सुटला.
ए, तुमचा आवाज तिकडे जावा, चालला तिकडे.
बाळ पडल्यामुळे ते जागे होऊन दिसेल तिकडे पळत सुटले. शेरखानच्या डरकाळीच्या आवाजामुळे सर्व वस्ती जागी झाली व त्यांना दिसले की आपल्याच कुटुंबातील एक लहान मूल हरवले आहे. त्यांनी त्याचा पुष्कळ शोध घेतला, परंतु ते लहान मूल त्यांना सापडले नाही. इकडे जंगलात लांडग्याच्या कुटुंबातील लांडगिणीने नुकताच चार पिल्लांना जन्म दिला होता. भुकेने व्याकुळ झालेल्या पत्नीसाठी शिकार मिळावी या उद्देशाने लांडगा गुहेबाहेर पडला. ते बाळ ज्या दाट झाडीत झोपले होते तिथे जाऊन पोचला. त्याला ते लहान मूल दिसले. तो त्या लहान मुलाला आपल्या तोंडात धरून गुहेत आला व पत्नीला भेट म्हणून दिले. सहृदय लांडगिणीला मातृसुलभ पान्हा फुटला व तिने त्या मुलाला आपले भक्ष्य न समजता तिने त्या आपल्या पिल्लांप्रमाणे संगोपन करण्याचे ठरवले. जंगलातील तबाकी हा चुगलखोर व शेरखानच्या शिकारीवर जगणारा प्राणी होता. एके दिवशी त्याची व लंगड्या शेरखानाची भेट झाली. शेरखानाचा लंगडा पाय बघून तबाकी म्हणतो,
महाराज, आपला पाय कशाने दुखत आहे बरे?
नंतर शेरखानने माणसाच्या मुलाला पळवताना पाय कसा भाजला याची हकीकत सांगितली.
हा हा हा, मूर्ख असतोस काय? ती माझी शिकार आहे. तेच तर मी म्हणालो आहे, आपला नियम त्यांना माहित नाही का?
असे म्हणत शेरखान व तबाकी लांडगिणीच्या गुहेसमोर हजर झाले.
बोल, काय काम आहे इथे तुझे? मी इथे माझी शिकार घ्यायला आलो आहे. ते माणसाचे बाळ माझी शिकार आहे. ही शिकार तर मला माझ्या नवऱ्याने भूक भागविण्यासाठी आणून दिली आहे.
तू नीट निरीक्षण कर. त्या बाळाच्या अंगावर माझ्या दातांच्या खुणा आहेत. तुला जंगलाचे नियम माहित नाहीत? ज्याने सर्वप्रथम शिकार केली ती त्याची शिकार. बरोबर आहे, बरोबर आहे. ते मी काही जाणत नाही. या बाळाला पाहून माझे मातृत्व जागे झाल्यामुळे मी माझ्या बाळाप्रमाणे त्याचे संगोपन करणार आहे. तो आल्या वाटे परत बघून घेईन.
असे म्हणत शेरखान व तबाकी निघून गेले. ते लहान मूल लांडगिणीच्या कुटुंबात एक घटक म्हणून वाढू लागले. पौर्णिमेची रात्र जवळ येत होती. पौर्णिमेच्या रात्री सर्व लांडग्यांची कुटुंबे एकत्र जमत असत आणि
आम्ही उत्तम होणार. हा मुलगा तुझ्याजवळ कसा आला? हे मूल इतर कुणाचे नाही. मी माझ्या बाळाप्रमाणे याचे संगोपन करेन. मला याची परवानगी द्यावी. हो हो हो.
तेवढ्यात शेरखान आपला लंगडा पाय घेऊन तिथे पोहोचला.
हे माणसाचे मूल माझी शिकार आहे.
हा काय प्रकार आहे?
हा काय प्रकार?
लांडगिणीने या मुलाला तिच्या मुलाप्रमाणे सांभाळले आहे.
शेरखानला आपण या शिकारीबद्दल आणखीन काहीतरी देऊ. मी तुला या शिकारीच्या बद्दल नुकताच मारून ठेवला एक धष्टपुष्ट बैल देईन.
शेरखानला हे न आवडताही त्याने हे मान्य केले व तो तेथून निघून गेला. अशा प्रकारे हे संकट टळल्यामुळे माणसाचे मूल लांडग्याच्या कुटुंबात राहू लागले.
आपण याला जंगलाचे नियम शिकवू.
आपण याला झाडावर चढायला शिकू.
आजपासून याचे नाव मोगली.
मोगली.
मोगली वडील
मोगली वडील माणसांचे ऐकतो. मोगली स्वच्छ आणि नम्र असतो. मोगली वडील माणसांचे ऐकतो. मोगली स्वच्छ आणि नम्र असतो. मोगली वडील माणसांचे ऐकतो. मोगली स्वच्छ आणि नम्र असतो.
मोगली वडील.
मोगली हळूहळू मोठा होऊ लागला. तो भालूला त्याचे आवडते खाद्य मध काढून देत असत व बगीराची मान खाजवून त्याच्या पायातले काटे काढून देत असत. एके दिवशी मोगली झाडावर चढला. त्याला दूर काही शिकारी तंबू घर बांधताना दिसले. त्याला एक युक्ती सुचली. तो स्वतःचे घर बांधायला सुरुवात केली. तो झाडावरच्या फांद्यांनी घर बांधण्यास सुरुवात केली. इतक्यात काही माकडांनी त्याला पाहिले व त्याला पकडून घेऊन गेले.
आपल्या मोगलीला काही माकडे पळवून घेऊन जात आहेत.
अरे देवा,
आता काय करायचे? चला, मला ठाऊक आहे. भालू, बगीरा.
भालू व बगीरा दोघेही त्या मोगलीला सोडवाय गेले, परंतु त्यांचा टिकाव लागला नाही. शेवटी ते त्यांचे मित्र अजगर यांच्याकडे धावले.
अरे आता थोडं मिळाले. को लेकर भागे बंदर लोग जंगल में, अजगर चला शिकार को, भालू बगीरा साथ में, बंदर को मारेंगे, मोगली को लाएंगे, खाकर पीकर मस्त होकर फिर तो नाच नचाएंगे. दावा करते माकड़ देखे, अजगर अजगर आया ताव में, एक एक को मारने लगा, नाचने लगा ताव में.
तेवढ्यात तो अजगर सुस्तावून पडला. त्याला जागे करून तेथे घेऊन गेले. अजगराने फुसकारा सोडताच ती माकडे पळून गेली. अशा मोगली हळूहळू मोठा होऊ लागला. त्याची गुराखी मुलांबरोबर मैत्री झाली. तो त्यांच्याकडून हत्यारांचा व शस्त्रांचा उपयोग शिकू लागला.
हे हत्यार तुम्ही मला द्याल का? ठीक आहे.
हो. मोगली त्या हत्याराने सराव करू लागला. एके दिवशी वैनगंगेच्या किनारी त्याची व शेरखानाची भेट झाली.
माणसाच्या रक्ताचा वास येतोय. नक्कीच तो मोगली आला असणार इथे. शेर खान, तू माझ्या कुटुंबापासून मला दूर केला आहेस. आज मी तुला ठार मारणार.
शिकार करी मोगली, शिकार करी मोगली, वाघाला मारिले, वाघाला मारिले, कातडे सोलिले, कातडे सोलिले. रा, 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 रा.
धन्यवाद. धन्यवाद.